बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या हद्दीत कानशिवणी येथे एका बंद घरातील साहित्य लंपास केल्याची घटना 22 जुलै रोजी उघडकीस आली होती. या प्रकरणी बोरगाव पोलिसांना प्राप्त तक्रारीवरून पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवून अखेर या घटनेतील मुद्देमालासह 4 जणांना बेड्या ठोकल्या, तर अन्य एक जण पसार झाल्याचे समजते. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या हद्दीत कानशिवणी येथील नंदाबाई अंभोरे यांनी बोरगाव मंजू पोलीस ठाण्यात चोरी झाल्याची तक्रार दाखल केली होती. कानशिवणी येथे त्यांच्या मालकीचे घर आहे. मुलांच्या शिक्षणासाठी ते अकोला येथे वास्तव्यास आहेत. त्यामुळे त्यांचे हे घर कायमस्वरूपी बंदच असते. याचाच फायदा घेऊन या चोरांनी या घरामध्ये चोरी करून घरातील साहित्य लंपास केले होते. या प्रकरणी पोलिसांनी 4 आरोपींना अटक केली असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.